सर्व मित्रांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण TAIT परीक्षा शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025ची अधिसूचना 25 तारखेला जाहीर झालेली आहे, त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी जी वेबसाईट आहे ibpsonline.ibps.in. IBPS ही परीक्षा घेणार आहे, त्यामुळं IBPSच्या ऑनलाईन वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्याचा जो कालावधी आहे तो 26 एप्रिल 2025 ते 10 मे 2025 या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन फॉर्म सादर करायचा आहे. 10 मेपर्यंत त्याची तुम्हाला परीक्षा शुल्क भरण्यासाठी वेळ दिलेला आहे. त्यानंतर प्रवेशपत्र हे परीक्षेच्या 7 दिवस अगोदर उपलब्ध होणार आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परीक्षेचा कालावधी काय आहे, तर परीक्षा ही 24 मे 2025ला सुरू होणार आहे आणि 5 जून 2025ला संपणार आहे. म्हणजे त्या पदसंख्येनुसार आणि विद्यार्थी संख्यानुसार ज्यावेळेस तुमचा नंबर येईल त्यानुसार तुमची परीक्षा होणार आहे. परीक्षेचं माध्यम हे मराठी, इंग्रजी आणि उर्दू असेल. परीक्षामध्ये घटक जे आहेत ते अभियोग्यता चाचणीला 120 गुण आहेत, 60% आणि बुद्धिमत्तेला 40% 80 गुण आहेत, असे 200 गुणाची परीक्षा आहे आणि त्यासाठी 2 तासाचा कालावधी देण्यात आलेला आहे. महत्त्वाच्या बाबी आपण पाहत आहोत. आरक्षण पण आहे, सर्व प्रकारचे खेळाडू, दिव्यांग वगैरे ते पण त्यामध्ये लाभ देण्यात येईल. उमेदवाराची पात्रतामध्ये भारताचा नागरिक असावा, वयाची 18 वर्षे पूर्ण केलेली असावीत. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची जी पद्धत आहे ते आपण सेपरेट व्हिडिओमध्ये पाहूया. परीक्षेचं शुल्क आपण पाहूया. अराखीव उमेदवारासाठी 950 आहे आणि इतर मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग, अनाथ, दिव्यांग उमेदवार 850 रुपये. अशा प्रकारचे फीस स्ट्रक्चर आहे. तर अशी अधिसूचना निघाली आहे, त्यानुसार तुम्ही 10 मेपर्यंत सर्व ऑनलाईन अर्ज करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. TAIT परीक्षाबाबतचे जी अपडेट आहेत आपल्याला वेळोवेळी माझ्या चॅनलवर दिली जातील. धन्यवाद.